प्रजासत्ताक दिनानिमित्त महात्मा गांधी मिशनच्या वतीनं आयुर्वेदिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारपासून या शिबिराला सुरुवात झाली आहे. या शिबिरात अत्यंत सवलती दरात उपचार करून मिळणार आहेत.
प्रजासत्ताक दिनानिमित्त महात्मा गांधी मिशनच्या वतीनं आयुर्वेदिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. एमजीएमच्या आरोग्य केंद्रात हे शिबिर घेण्यात येत आहे. यामध्ये विविध आजारांवर आयुर्वेदिक थेरपीद्वारे उपचार करण्यात येणार आहेत. या शिबिराला औरंगाबादकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं येथील डॉक्टरकडून सांगण्यात आलं.
आयुर्वेदिक पंचकर्मावर थोडा फोकस केला आहे, जेणेकरून बस बस्ती हे पंचकर्माचा आपण यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. यामध्ये शरीरशुद्धीला आपण महत्त्व दिलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या शरीराची आतून श शुद्धी झाली तर मग आपल्याला या थेरपीचा फायदा होतो. यामध्ये आपण सर्वांग स्नेहन स्वेदन बस्ती आणि स्थानिक स्नेहन स्वेदन बस्ती असं दोन वेगवेगळ्या प्रकारामध्ये त्याचं हे डिफरन्शिएशन केलं आहे. यामध्ये बस्ती म्हणजे एनिमा असतो आणि त्यासाठी एक दिवस औषधी तेल आणि एक दिवस औषधी काढा वापरण्यात येतो. हे सगळं देण्याअगोदर काही पूर्वकर्म म्हणून स्नेहन आणि स्वेदन ह्या दोन प्रोसिजर केल्या जातात. स्नेहनामध्ये मसाज असतो आणि स्वेदनामध्ये स्टीम दिली जाते. तर या सगळ्यामुळे काय होतं की शरीराच्या आतून शुद्धी होते. ज्यावेळेस तुमच्या सर्वांगाला शरीराने मसाज कर केला जातो किंवा स्नेहन केलं जातं तेव्हा तुमच्या शरीरातील वातपित्तादी दोष शरीरापासून सुटे व्हायला मदत होते. ज्यावेळेस तुम्हाला स्टीम देतात त्यावेळेस हे सगळे सुटे झालेले दोष पोटात एकत्र येतात आणि ज्यावेळेस आपण बस्ती देतो त्यावेळेस या आतील एकत्र झालेल्या दोषांना शरीराबाहेर काढून टाकतो. तर अशा प्रकारे ही शरीरशुद्धीची प्रोसेस असते. यामध्ये एक स्थानिक स्नेहन स्वेदन या ह्याच्यामध्ये आम्ही घेतल्यामुळे काय होतं की बऱ्याच जे अफोर्डेबल नाही आहेत अशा लोकांना पण याचा फायदा घेता येतो, कारण अतिशय कमी रेटमध्ये आपण आता हे ठेवलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये अगदी तेवीसशे रुपयामध्ये पूर्ण सात दिवसाची थेरपी पेशंटला अनुभव घेता येतो. कारण बस्ती पंचकर्म करणं खूप पेशंटला आवश्यक असतं, पण कधी कधी परिस्थितीमुळे ते करू शकत नाही. तर त्यामुळे अशा लोकांसाठी मग हे खूप पर्वणीच आहे आणि त्यामुळे त्याचा आम्हाला सकाळपासनं इथे प्रत्यय येतो आहे. सकाळपासनं पेशंटची लाईन लागलेली आहे, आमचं कन्सल्टिंगचं काम चालू आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे एकंदरीत.